नमस्कार मुलांनो पहिली घरचा अभ्यास या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आज गणित विषयाचा आपला चौथा दिवस आहे आज आपण शिकणार आहोत घटक एक अनेक एक अनेक आणि आज आपण पाचची पाच या अंकाची ओळख करून घेणार आहोत तर सर्वप्रथम काय करायचं आहे मोबाईल लांब ठेवायचा एक फोर लाईनचे सॉरी डब्याची वही घ्यायची पॅड पेन्सिल इरेजर घेऊन घरचा अभ्यास करायला बसायचा आहे ओके हे बघा आता इथं एकच नाण आहे एक रुपयाचा एकच नाण आहे पण इथं काय आहे एक पेक्षा जास्त पैसे आहेत नाणे म्हणून एक नाणे अनेक नाणे एक नाणे अनेक नाणे हे बघा आता इथं एक ठोकळा आहे आणि इथे एक पेक्षा जास्त आहेत म्हणून ह्यांना काय म्हणणार आपण अनेक ठोकळे एक ठोकळा अनेक ठोकळे एक ठोकळा अनेक ठोकळे हे गा हे पहा मुलांनो इथं एक बाहुली आहे पण इथं एक पेक्षा जास्त बाहुल्या आहेत म्हणून आपण यांना काय म्हणणार अनेक बाहुल्या आणि ह्याला काय म्हणणार एक बाहुली हे बघा मुलांनो आता इथं एकच शिंपली आहे एकच शिंपली आहे पण इथं एक पेक्षा जास्त आहेत म्हणून यांना काय म्हणणार आपण शिंपल्या अनेक शिंपल्या एक शिंपली अनेक शिंपल्या ओके नमस्कार मित्रांनो आता आपण शिकणार आहोत एक अनेक आता हे माझं किती बोट आहे रे एक बोट आहे आणि हे किती बोट आहेत पाच बोट आहेत म्हणजे हे एक झालं आणि हे अनेक जे उजव्या हाताचे बोट आहेत माझ्या ती अनेक आहेत आणि हे जे बोट आहे एक ते एकच बोट आहे आता तुम्हाला इथं टिकल्या दिसायलात बघा भरपूर आता ह्याच्यातल्या ही टिकली एक आहे आणि ही ह्या टिकल्या आहेत ना ते एकपेक्षा जास्त आहेत एक पेक्षा जास्त आहेत म्हणून आपण त्यांना काय म्हणतो अनेक एक पेक्षा जास्त आहेत म्हणून त्यांना काय म्हणतो अनेक ही आहे एक आणि ह्या एक पेक्षा जास्त आहेत म्हणून आता आपण पाच ही संख्या शिकणार आहोत कोणती शिकणार संख्या शिकणार आहोत पाच तर पाच म्हणजे किती हे बघा एक दोन तीन चार पाच पाँग, पाच म्हणजे हे बघा हे पाच एक दोन तीन चार आणि पाच एक दोन तीन चार आणि पाच तर पाच सगळ्यांना समजलं चला आता आपण पाच लिहूया सगळ्यांनी पेन्सिल तेन घेतली हातामध्ये चला माझ्यासोबत पाच लिहा आता पाच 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 हे पाच आता इथे मी मध्ये एक एक संख्या ठेवणार आहे हा ती तुम्ही मोजायची आहे आणि आपण इथं एक ओळ सोडून इथं ही लिहायचे संख्या एक ओळ सोडून लिहायचे हे किती आहेत रे एक दोन चला इथं दोन लिहा एक ओळ सोडून लिहा दोन एक किती आहेत रे एक दोन तीन चार पाच इथं आता आपण पाच लिहूयात लिहिलं का हे किती आहेत पाच हे किती आहे एक हे किती आहेत तीन हे किती आहेत दोन आणि हे किती आहेत चार हे किती आहेत बघा बरं एक दोन तीन चार हे किती आहेत मग एक दोन तीन चार पाच हे किती आहेत एक दोन तीन ठोकळी किती आहेत एक दोन तीन चार किती आहेत रंगटी एकच आहे म्हणून इथं मी लिहिते एक पाऊट पावडरचे डबे किती आहेत एक दोन तीन चार ते तो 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 ते की। जास्त बसलं किती वेळ झाला खाऊन दोन वाजल्या दोन कसे वाजते एक वाजला आता कुठं बारा वाजता खाल्लंय आपण खाल्ले असलंच कर दिवसभर तू खाव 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 केलं खाता मी दोन वाजले शेवटक दार लावते तुझ्या कल्पनेनुसार बंदुकीच्या गोळ्या किती आहेत एक दोन तीन चार आता आपल्याला संख्याने लाडू काढायचे हम्म आता लिहू माझ्यासोबत लिहा मी जी संख्या लिहते तीच लिहायची तुम्हाला मनानं नाही लिहायची पाच पाचच्या पुढं मी पाच लाडू काढणार आहे एक दोन तीन चार पाच ते चार लिहिलं चारच्या पुढं मी चार लाडू आहे एक दोन तीन चार तीनच्या पुढे तीन लाडू आहे मी एक दोन तीन दो, दोन दोनच्या पुढं दोन लाडू काढणारे एक दोन आता एकच्या पुढं एकच लाडू काढणारे हे किती आहे रे पाच पाचच्या पुढं पाच लाडू एक दोन तीन चार पाच हे किती आहेत रे चार चार पुढं चार लाडू एक दोन तीन चार हे किती आहे तीन तीनच्या पुढं तीन, तीन लाडू एक दोन तीन हे किती आहेत रे दोन दोनच्या पुढं दोन, दोन लाडू एक दोन हे किती आहे एक एक च्या पुढं एक लाडू हे किती आहे तीन तीनच्या पुढे तीन लाडू एक दोन तीन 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 हे किती आहेत पाच पाचच्या पुढं पाच लाडू एक दोन चार, एक तीन।, तीन चार पाच हे किती आहेत चार चारच्या पुढं चार लाडू ला। एक दोन तीन चार हे किती आहेत रे तीन तीनच्या पुढे तीन लाडू काढायचे आहेत आपल्याला एक दोन तीन हे किती आहेत रे दोन दोनच्या पुढं दोन लाडू काढायचे आहेत एक दोन हे किती आहे एक एकच्या पुढं एक लाडू आहे हे किती आहे पाच पाचच्या पुढं पाच लाडू काढायचे आहेत आपल्याला एक दोन तीन चार पाच हे किती आहेत चार चारच्या पुढं चार लाडू काढायचे आहेत एक दोन तीन चार हे किती आहेत तीन तीनच्या पुढे तीनच लाडू काढायचे एक दोन तीन ठीक आहे तर असा आपल्याचा घरचा अभ्यास झालेला आहे आता रोजच्या रोजच्याप्रमाणे हात मोजायचा तुमचा हात तुम्हीच मोजायचा चला आता माझ्यासोबत करंगळी हांग ठाय ना करंगळीवर ठेवा हांग ठ्यायला पकडा आणि करंगळीवर ठेवा करला आता म्हणा माझ्या मागं सोबत म्हणा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा आणि खाचीमध्ये पंधरा हे आपल्याला रोज मोजायचे जोपर्यंत आपल्या दहापर्यंत संख्या होती कारण की नंतर बेरीज वजा बाकी शिकायला आपल्याला सोपं जाणार आहे ही आहे आपली संख्यापट्टी तर मोजूयात आपण एक दोन तीन चार पाच आता पाचच्या उलट गेलं आपण पाच चार तीन दोन एक ठीक आहे आता मी एक Ek एक संख्याला पावणार आहे तुम्ही शोधायची कोणती संख्याला पोलीत मी कोणाला पावले रे बघा बर तीन आणि पाचच्या मध्ये कोण आहे तीन आणि पाचच्या मध्ये कोण आहे तीनच्या पुढं कोण आहे तीनच्या पुढं कोण आहे पाचच्या माग कोण आहे पाचच्या मागचा अंक कोणता तीनच्या पुढचा अंक कोणता तीनच्या आणि पाचच्या मध्ये कोण आहे आता माझा प्रश्न ऐका एकच्या पुढं कोण आहे एकच्या पुढं कोण आहे तीनच्या माग कोण आहे तीनच्या माग कोण आहे आणि एक, एक आणि तीन एक आणि तीनच्या मध्ये कोण आहे एक आणि तीनच्या मध्ये कोण आहे आता माझा प्रश्न नीट ऐका दोन आणि चार दोन आणि चार च्या मध्ये कोण आहे दोन आणि चारच्या मध्ये कोण आहे दोनच्या पुढे कोण आहे आणि चारच्या माग कोण आहे चारच्या माग कोण आहे दोनच्या पुढं कोण आहे दोन आणि चारच्या मध्ये कोण आहे किती सोप आहे आता आपल्याला टप्प्यानं संख्या मोजायची आता हे एक दोन तीन चार पाच आता एकच्या टप्प्यानं मोजायचं एक दोन दोन तीन तीन चार चार पाच आता दोन चार टप्प्यानं संख्या मोजायची एक एक मोजलं एक म्हणा एक दोन तीन दोन मुझा। मुझा। दो, तीन येते म्हणजे चार टप्प्यानं मोजायचं हे आत्ताच तुम्हाला कळणार नाही फक्त माझ्यासोबत बोट काढायला म्हणावा मोजा दोन चार्थ तीन तीनच्या पुढं चार पाच कोण आलं पाच आलं हा म्हणायचा दोनचा टप्पा आता तीनचा टप्पा एक किती आहे एक दोन तीन चार डायरेक्ट चार आलं दोनच्या पुढं तीनच्या टप्प्यानं मोजायचं दोन म्हणायचं फक्त दोन तीन चार पाच इथं आलं पाच ओके बाय